अहो वहिनी, हे AC काय असते? ACवर काय चपात्या बिपात्या बनतात काय काय? अहो वहिनी, तुम्हाला AC माहीत नाही? AC जर तुमच्या या घरात लावलं ना तर एकदम थंडगार होईल बघा तुमची खोली. काय मग काय तुमच्या घरात पण AC आहे काय? मीने 2 दिवस पहिलाच लावली आपल्या घरात AC. काय मजा येते, एकदम गाढ झोप लागते बघा, थंड वाटते एकदम. असं आहे काय? आता तर मी AC लावूनच ठेवणार माझ्या घरात. काय पण होऊन द्या, आज भांडण झालं तर झालं तुमच्या भावासंग, खरं AC मी आज लावूनच राहणार. आणि माहीत आहे तुम्हाला ACचे काय काय फायदे आहेत? AC लावला ना तर ढासं पण चावत नाहीत आणि आरामात झोपू शकतोय. ठीक आहे, तर आज मी पण AC लावूनच घेतो. आणि हो वहिनी, भाऊजींना सांगू नका ACचं मी सांगितलं होतं, नाहीतर माझ्या घरात येऊन उगाचच भांडण करत बसतील. अहो वहिनी, तुम्ही काय खोळबिळ झालाय काय काय? मी कशाला घेऊ तुमचं नाव? चला तर ठीक आहे वहिनी, जातो मी, मला ना अजून स्वयंपाक करायचा आहे. ठीक आहे ठीक आहे, जावा तुम्ही. आज तर मी AC बसवूनच घेणार, माझं आणि ह्यांचं भांडण झालं तरी चालतंय. काय रे, काय म्हणत होतीस तू? अरे आलास तू? नाही, अजून मी रस्त्यात आहे. आता ते सगळं सोड आणि माझी गोष्ट लक्ष देऊन ऐक. बोंबल, काय म्हणा लागलीस? हे बघ, आता शेतातलं सगळं काम आटपलंय. आता एक काम कर, माझ्यासाठी मस्तपैकी AC आण. काय म्हणालीस? AC? हो AC. लई मजा येईल बघा, तुमची शपथ घेऊन सांगतो, आरामात आपण झोपू शकतो. आता लई म्हणजे लई ऊन व्हायला लागलंय. कोंबड्याची टांग, आमचे बाप दादा मरून गेले झाडांची हवा खाऊन खाऊन, आणि तुला AC पाहिजे म्हणा. मला ते काय माहीत नाही, मला AC पाहिजे म्हणजे पाहिजे. मला नाही माहीत, मला रात्री लई ढासं चावत्यात. कोंबड्याची टांग, तुला ACची हवा खायचीच होती तर आपल्या बाबाला सांगायचं होतं लग्नात AC दे म्हणून. अरे ये मोमबत्तीच्या टांगाचे, माझ्या बापानं मलाच दिलं ते लई आहे, नाहीतर तुला कोण घास पण घालत नव्हते.
कोंबड्याची टांग, किती लांबून मला स्थळ येत होती, किती मुली माझ्या मागं लागली होती. माझं नशीबच खोटं होतं बघ, जे तू माझ्या गळ्यात फसली. लांबून लांबूनच स्थळ येणार तुला. नजीकच्यांच्या लोकांना माहीत आहे की तू कसला आहेस. सरळ सांगा लागलं ऐक, एक मस्तपैकी पंखा आणूया, जोरदार लावूया आणि खाटवर आरामात झोपूया. ते काय मला माहीत नाही. मला ह्या घरात AC पाहिजे म्हणजे पाहिजे, नाहीतर तुझीच AC TC करून टाकतो. काय तू खुळी बिळी झालीस काय? काय कोणी तुझे हे कान भरवलेत AC पाहिजे म्हणून? कोणी सुद्धा माझे कान भरवले नाहीत. गपगुमान जा आणि AC घेऊन ये. अगं तू खुळी बिळी झालीस काय काय? माझी अवकात नाही AC आणायची आणि मातीच्या घरात कोण AC लावते ग? अरे ये मोमबत्तीच्या टांगाचे, जोपर्यंत माझ्या घरात AC आणत नाहीस तोपर्यंत मी घरात स्वयंपाकच करणार नाही. बस बोंबलत. कोंबड्याची टांग, ही तर लई चालू प्राणी आहे. आता ही स्वयंपाकसुद्धा करणार नाही, आम्ही उपाशीपोटीच मरणार. आता कसं पण करून AC आणायला पाहिजे. त्या ACची असली तसली. काय माझं नशिबाला आलं हे. आता तर AC आणावंच लागणार.